सर्वोत्तम loan app 2025. मिनिटांमध्ये लोन अप्रुव्हल, कमीत कमी इंटरेस्ट रेट्स अगदी 10 टक्क्यांपासून, शून्य हिडन चार्जेस. हे असे सगळे बझवर्ड्स आहेत. तुमच्यासारखे कस्टमर्स याला बघून अट्रॅक्ट होतात आणि मग इन्स्टंट लोन ॲप्सवरून लोन घेण्याचा डिसिजन घेतात. पण जसंच तुम्ही लोनचा प्रोसेस चालू करता, तसंच पिक्चर थोडी वेगळी दिसते, राईट? म्हणजे लोनची अमाऊंट वाढते, इंटरेस्ट वाढतो आणि जोपर्यंत तुम्हाला रिअलाइज होतं तोपर्यंत तुमची इन्फॉर्मेशन सिबिलकडे गेली असते. आणि मग असा विचार येतो ना की आता तर लोन घ्यावंच लागेल. असं तुमच्यासोबत पण झालंय? वेल, फायनली 2024 मध्ये आरबीआयने म्हटलं, इनफ is enough, म्हणजे बस झालं. 2024 मध्ये आरबीआयने चार मोठ्या कंपनीजला बॅन केलंय, इन्क्लुडिंग Navi आणि डीएमआय, आणि नवीन रूल्स आणले जेणेकरून तुमच्यासारख्या बॉरोवर्सला एक रिलायबल एक्सपिरियन्स मिळावा. म्हणजे खरं सांगू तर ही एक वॉर्निंग होती आरबीआयची, अजून पूर्ण स्टोरी बाकी आहे. Navi फिनटेकवरून आता रिसेंटली बॅन त्यांनी काढलाय, पण नंतर सांगते त्याबद्दल. तर या 2024 नंतर लोन कंपनीजने आपले टर्म्स अँड कंडिशन्स चेंज केले. तर या सगळ्यांमध्ये खूप गोंधळ होतो, राईट, की आपल्याला कोणता लोन घेतला पाहिजे? तो 2025 आलाय, आता नवीन काय रूल्स आहेत? तर तुमच्या मनात असा प्रश्न असेल की 2025 मधला बेस्ट instant loan app कोणता आहे? तर आम्ही याचं उत्तर काढलंय. आम्ही टॉप 10 ॲप्सला 13 वेगवेगळ्या पॅरामीटर्समध्ये कम्पेअर केलंय, म्हणजे जसं की एलिजिबिलिटी, इंटरेस्ट रेट, अमाऊंट इत्यादी. आणि हा व्हिडिओ आम्ही या इंटेंटने नाही बनवलाय की आम्हाला पैसे कमवायचे आहेत. म्हणजे द्यायसाठी तर लोन कंपनी चांगले पैसे देतात, सो आम्ही पैसे खायसाठी तुम्हाला रेफरल लिंक्स टाकू शकतो आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये. पण जर तुम्ही जाऊन बघाल तर रेफरल लिंक्स किंवा कोणतेही दुसरे ॲप्सचे लिंक्स नाही मेन्शन्ड आहेत. त्याचा अर्थ असा झाला की आम्ही हे प्रमोशन किंवा काय करत नाही आहोत. आम्ही खरोखर तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. सो येस, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही प्लीज जाऊन एक छानसा कमेंट करा. तर सगळ्या ॲप्सची आपण एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघूया. आता या टेबलमध्ये तुम्हाला दिसलं असेल की आम्ही 2025च्या टॉप 10 कंपनीजचं एज, क्रेडिट स्कोर आणि मंथली इन्कम प्रमाणे आम्ही डेटा अनालाइज केला आहे. आता या लिस्टमध्ये तुम्ही नावीचं नाव बघितलं असाल तर तुम्हाला असं वाटलं असेल, यार, तुम्ही आता तर बोलत बॅन केलंय, पण नाही, बॅन मी तुम्हाला सांगितलं की त्यांनी बॅन तो काढलाय. सो त्यामुळे आम्ही या लिस्टमध्ये नावीला सुद्धा इन्क्लूड केलंय. जर एज प्रमाणे आपण बघायला गेलो तर त्याच्यामध्ये पाच कंपनीज आहेत, Navi, True Balance, Home Credit, M Pocket आणि स्टॅश फिन, जे 18 प्लसला लोन्स देतात. ह्याचा अर्थ म्हणजे की स्टुडंट्सला पण लोन मिळतात. बट पाच कंपनीज अशा आहेत ज्या मिनिमम 21+ इयर ओल्डलाच लोन देते. आणि इथे तुम्ही बघाल की ट्रू बॅलन्सने मिनिमम सॅलरी क्रायटेरिया मेन्शन नाही केले, म्हणजे ना त्यांच्या वेबसाईटवर केले ना त्यांच्या ॲपवर केली आहे. पण आमच्या टीमने जेव्हा इन्फॉर्मेशन काढली तेव्हा त्यांना कळलं की त्यांचा मिनिमम सॅलरी क्रायटेरिया 20,000 रुपये आहे. सो बेसिकली सगळ्या लोन ॲप्समध्ये असतं, जो बेसिक सॅलरी क्रायटेरिया असतो ते तुम्हाला फुलफिल करावंच लागतं. म्हणजे तुमची सॅलरी कुठून पण येऊ शकते, फ्रीलान्सिंग, इंटर्नशिप, कॉर्पोरेट जॉब्स, त्याने फरक नाही पडत. पण बँक्स जनरली कॉर्पोरेट जॉब्सवाल्यांनाच प्रेफर करतात, but that is not a case with instant loan app companies. जर तुमचा सिबिल स्कोर 650च्या खाली असेल तर खूप कठीण आहे तुम्हाला लोन मिळणं, पण तरी तुम्ही मनी टॅपमध्ये ट्राय करू शकता. 650पेक्षा कमी सिबिल स्कोर असेल आणि तरीही तुम्हाला जर लोन मिळाला ज्याचे इंटरेस्ट रेट्स खूप जास्त असतात. आता ह्यावरून आपण बघूया इंटरेस्ट रेट्स आणि इतर चार्जेस. यार आता ह्याच्यामध्ये बघा, तुमचा जर सिबिल स्कोर चांगला असेल आणि खूप चांगली सॅलरी असेल तर तुम्हाला खूप कमी इंटरेस्टमध्ये लोन मिळतो आणि हे तुम्हाला मिळतं Navi फिन्सर्वमधून. इथे तुम्हाला प्री पेमेंट चार्जेस आणि प्रोसेसिंग फीस पण झिरो मिळणार. पण इथे एक डिस्क्लेमर आहे, म्हणजे हे जे झिरो प्रोसेसिंग चार्जेस आणि झिरो प्री पेमेंट चार्जेस आहेत ना, ते सगळ्यांसाठीच नाही आहे. हे फक्त काही कस्टमर्सला मिळतात ज्यांचा सिबिल स्कोर आणि इन्कम चांगली असेल त्यांना. आणि मोस्ट ऑफ the केसेसमध्ये नावीमध्ये पण काही ना काही प्रोसेसिंग चार्जेस लागतात. स्टॅशफिन पण ऑलमोस्ट नावीसारखाच आहे with relatively low interest and zero processing charges. स्टॅशफिनमध्ये तुम्हाला लोन सकट 5 लाखांपर्यंतची एक क्रेडिट लाईन घेण्याचा पण ऑप्शन मिळतो फॉर अप टू 3 इयर्स. म्हणजे हे त्या लोकांसाठी खूप चांगलं आहे ज्यांना लोनची रेग्युलरली गरज आहे. फॉर एक्झाम्पल, स्मॉल बिझनेसमॅनसाठी हे परफेक्ट आहे. आता ह्यात बघा तुम्ही कॅशी, True Balance आणि होम क्रेडिटचे इंटरेस्ट रेट्स बाकींपेक्षा थोडं जास्त दाखवतात, राईट? असं ह्यामुळे because त्यांचा मेन फोकस आहे स्टुडंट्सवर, म्हणजे ज्यांचा अजूनपर्यंत कोणताही एस्टॅब्लिश्ड इन्कम सोर्स नाही आहे. पण हा, ह्याच्यामध्ये कॅशीचं असं नाही आहे, म्हणजे इव्हन दो त्यांचं टार्गेट आहे सॅलरीड एम्प्लॉईज, तरीही त्यांचा इंटरेस्ट रेट जास्त आहे. हा, इन टर्म्स ऑफ चार्जेस इथे बघा, MoneyTap, एम पॉकेट आणि मनी व्ह्यू हे कुठेतरी मध्ये येतात, म्हणजे neither too high neither too low. आता आपण बघूया की ह्या सगळ्या ॲप्सवर आपल्याला केवढ्या वेळासाठी लोन मिळू शकतो आणि कितीपर्यंतचा लोन मिळू शकतो. आता इथे बघा, लोन अमाऊंट पण मॅक्झिमम Navi फिन्सर्वमधून मिळतंय, म्हणजे इथे 20 लाखांपर्यंतचा लोन मिळतोय फॉर 6 इयर्स. बट अगेन खूप कमी कस्टमर्सला हा मॅक्झिमम लोन मिळतो, हे लक्षात ठेवा. म्हणजे हे सगळं डिपेंड करते तुमच्या इन्कम आणि तुमच्या क्रेडिट स्कोरवर. जर चांगलं असेल तर तुम्हाला हा मॅक्झिमम लोन मिळेल, जर नसेल चांगलं तर तुम्हाला तो एक लिमिटेड अमाऊंटच लोन मिळेल, असं असतं काहीतरी. जर नसेल चांगलं तर तुम्हाला एक लिमिटेड अमाऊंट लोन मिळेल, सिम्पल. ह्याच्यानंतर मनी व्ह्यू मध्ये 10 लाखांपर्यंतचा लोन मिळतो अप टू 5 इयर्स. मनी व्ह्यूचे इंटरेस्ट रेट आणि दुसरे इतर चार्जेस पण एक्सेप्टेबल रेंजमध्ये होते, जसं आपण बघितलेलं. बाकी सगळे ऑलमोस्ट कंपनीजमध्ये ना 4 ते 5 लाखांपर्यंतचं लोन मिळतोय. टेन्युअर सगळ्यांमध्ये वेगवेगळ्या, रेंजिंग फ्रॉम 18 महिने ते 60 महिने. बस एक एम पॉकेट आहे ज्यामध्ये मॅक्झिमम 45चा लोन मिळतोय, ते पण त्यांच्या ॲपवर तर मेन्शन आहे 30,000. तर टेन्युअर किती, तर फक्त 120 डेज. सो आता थोडं गोष्टी क्लिअर होत आहेत, राईट? आतापर्यंत आपण बघायला गेलो तर Navi सगळ्या पॅरामीटर्समध्ये डिसेंट आहे. बस ह्याला घेण्यासाठी तुमची मिनिमम सॅलरी 15,000 ते 20,000 असली पाहिजे. प्लस याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या अमाऊंटचा लोन मिळू शकतो विथ गुड टेन्युअर. बस रेड फ्लॅग मला असंच वाटतं की आता तर रिसेंटली RBIने नावीवरून बॅन उठवलाय, पण तरी आधीसारखं नाही राहिलं. त्यांची एकदम नजर राखून असतील ते नावीवर. सो त्यामुळे हा एक रेड फ्लॅग असं म्हणू शकतो आपण. पुढे बघायला गेलो तर credit B, MoneyTap, M pocket आणि स्टॅश फिन काय काय पॅरामीटर्समध्ये चांगले आहेत, काय काय पॅरामीटर्समध्ये एक्सपेन्सिव्ह आहेत, जसे आता बघा, क्रेडिट बीचा इंटरेस्ट रेट आहे आणि प्रोसेसिंग फी जी आहे ती थोडी जास्त आहे, बट बाकी सगळं ठीक आहे. मग आता स्टॅश फिनचं इंटरेस्ट रेट थोडं जास्त आहे, पण बाकी सगळं ठीक आहे. बघा, मनी टॅपचं प्रोसेसिंग फी थोडी जास्त आहे, प्लस याच्यामध्ये मिनिमम सॅलरी क्रायटेरिया पण थोडं जास्त आहे. आणि मग एम पॉकेटमध्ये प्रोसेसिंग फीज थोडी जास्त आहे. सो कॅश ई, True Balance आणि होम क्रेडिट रिलेटिव्हली बाकी सगळ्यांपेक्षा एक्सपेन्सिव्ह दिसत आहेत सगळ्या पॅरामीटर्समध्ये. तर आता आपण बघूया की कंपनीजमध्ये तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागतील. आता बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला कळलं असेल की ब्रॉडली सगळ्या कंपनीजमध्ये पॅन कार्ड तर लागतोच, ॲड्रेस प्रूफ आणि एक ID proof जसं की आधार किंवा पासपोर्ट असं सगळं काय हवं असतं. सोबतच काही कंपनी जसं की कॅश ई, एम पॉकेट, स्टॅशफिन, पे सेन्स आणि मनी व्ह्यू तुम्हाला इन्कम प्रूफ जसं की सॅलरी स्लिप म्हणा किंवा 3 महिन्याची बँक स्टेटमेंट म्हणा, हे सगळं विचारते. ऑल्सो जे कंपनीज तुमच्याकडे सॅलरी स्लिप नाही मागत आहेत ना, एवढं लक्षात ठेवा की त्यांना माहिती आहे की तुमच्या बँकेमध्ये केवढे पैसे येत आहेत आणि ते कुठून येत आहेत. They are aware about it. आता बघा, MoneyTap, पे सेन्स आणि True Balance हे कस्टमर्सकडून सेल्फी पण मागवतात, जे तुम्हाला ॲपवरच घ्यावी लागते आणि ह्या कंपनीजला तुमच्या कॅमेराचा ॲक्सेस सुद्धा मिळतो. बस, आता लास्टमध्ये आपण या सगळ्या कंपनीची रेटिंग्स पाहूया आणि हे पण पाहूया की कस्टमर्सचे काय काय फीडबॅक्स आहेत. आता इथे बघा, सगळं काही क्लिअर झालंय, तुम्हाला सगळ्या ॲप्सची एकदम डिटेलमध्ये फीडबॅक्स, रिव्ह्यूज दिसलेत. तुम्ही वाचा आरामात पॉज करून. आणि हा customer feedback by the way कोणत्याही एका कस्टमरचा नाही आहे, असे मल्टिपल फीडबॅक्स आहेत, म्हणून आम्ही ते सिलेक्टिव्हली चूज करून त्याच्यामध्ये टाकलं आहे. म्हणजे आमच्या टीमने 100हून जास्त फीडबॅक्सला बघून ह्याचा डेटा कम्पेअर करून ह्याच्यामध्ये टाकला आहे. जसं की आता बघा, क्रेडिट बीची ऑल्दो रेटिंग तर चांगली आहे, बट बऱ्याच कस्टमर्सने त्यांच्या कस्टमर सपोर्टला नेगेटिव्ह फीडबॅक दिलाय. प्लस ह्याच्यामध्ये ऑलमोस्ट तुम्हाला स्मॉल लोन्सच मिळतात. मनी टॅपमध्ये बऱ्याच कस्टमर्सने सांगितले की ह्याच्यामध्ये खूप हिडन चार्जेस आहेत, प्लस यांचा कस्टमर सपोर्ट पण तेवढा काही खास नाही आहे. कॅश ई, स्टॅशफिन आणि पे सेन्सची तर रेटिंग पण खूप बेकार आहे. आणि Navi फिनटेकमध्ये काही कस्टमर्सने तर ब्रीच ऑफ प्रायव्हसीला घेऊन कंप्लेंट केलंय. True Balance अप्रुव्हल खूप लवकर मिळतो, पण इंटरेस्ट रेट खूप जास्त आहे. हे गोष्ट तर आपण आधी पण बघितलं होतं. तर तुम्हाला असं वाटत असेल ना की एक पण ॲप नाही आहे जो 100% परफेक्ट आहे, म्हणजे सगळ्यांसाठी बेस्ट ॲप वेगवेगळं असणार आहे, राईट? म्हणजे जर बघा तुम्हाला लोनचा अमाऊंट जास्त हवा आहे आणि विथ कमी इंटरेस्ट चार्जेस, तर तुम्ही Navi कन्सिडर करू शकता. जर तुम्ही एक स्टुडंट आहात आणि ज्यांना कमी अमाऊंटमध्ये लोन हवा असेल बट थोडं अर्जंट असेल, तर तुम्ही True Balance किंवा एम पॉकेटमधून घेऊ शकता. जर तुम्ही एक बिझनेसमॅन असाल आणि ज्यांना लोनची सतत रेग्युलरली गरज असेल, तर तुम्ही स्टॅशफिनला कन्सिडर करू शकता. इनफॅक्ट ह्या कॅटेगरीमध्ये एक किस्त म्हणून पण एक ॲप आहे जो तुम्ही कन्सिडर करू शकता. सो तुमच्या गरजेनुसार तुमचा best loan app वेगळा असू शकतो. सो येस, इन्स्टंट लोनला घेऊन आम्ही ऑलमोस्ट सगळ्या पॅरामीटर्सला खूप डिटेल्समध्ये डिस्कस केलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा की हा एक सर्वोत्तम व्हिडिओ आहे 2025 मधल्या इन्स्टंट लोन ॲप्सवर. आमची मेहनत सक्सेसफुल होईल. धन्यवाद.